नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 26 एप्रिल 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण 22,262 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 600 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 300 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.